आणि तसा लेखी द्या, त्या पद्धतीनं तुम्हाला 2 कॉन्ट्रॅक्टर आमचे देतो, मोठे मोठे 10-10 15-15 पोकलँड असणारे, यंत्रणा असणारे लोक.
मॅडम, आम्हाला एक रुपया नको. इथं जे जमलेत ना सगळी, त्यांच्याकडे प्रत्येकाकडे पोकलँड आम्ही फुकट देतो तुम्हाला. चला, एक रुपया नको शासनाला.
हा, काम करून घ्या, तुम्हाला फुकट यंत्रणा देतो. चला.
हे बघा, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मस्कर, तुम्ही मला परवा दिवशी दाखवलं कॅनल किती फुटला आहे ते, साधारणतः एवढ्या आकाराचा कॅनल फुटला आहे, बरोबर आहे ना मॅडम? हो. मग तुम्हाला 100 फूट कशाला काम करायचं? 100 मीटर कॅनल फुटला एवढा आणि तुम्ही 100 मीटरचं काम करणार आहे, ठीक आहे. 5-10 फूट इकडं तिकडं तिथं स्ट्रेंथनिंगसाठी आपण करतोय, स्ट्रेंथनिंगसाठी करत असाल टेक्निकली मान्य आहे मला, पण आता सगळ्या आणि आणि एक मिनिट, एक मिनिट, एक एक मिनिट, एक तर मला आता जसं चेअरमनने सांगितलं, धैर्यशीलबाईंनी सांगितलं, आमदार साहेबांनी सांगितलं, तुम्ही 24 तासाच्या आत तो कॅनल दुरुस्त करा.
दादा 100 मीटरचा उद्देश
तुम्हाला काय मशिनरी पाहिजे आम्ही देतो. आम्हाला कोणालाही सांगा, कोणालाही सांगा, 4 मशीन पाठवा, 4 ट्रॅक्टर पाठवा, अजून काय पाठवायचं करा, आम्ही पाठवू. 24 तासाच्या आत दुरुस्त होईल का? ते कॉन्क्रिटिंग बिंक्रिटिंग करणं हा नंतरचा भाग आहे. आज पिकं एवढं तर तुम्ही कॅनलवर काम करता, तुम्हाला माहित आहे काय परिस्थिती आहे?
नाही ना, हो ना साहेब.
मग पिकं जळल्यावर काय करायचंय? आज तुमच्याकडे 1.25 TMC पाणी शिल्लक आहे बरं का, तुमच्याकडं पाणी 1.25 TMC शिल्लक आहे सगळ्या धरणातलं ह्या आत्ताच. आणि आणि एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. आणि दुसरा विषय असा की पालखी 6 जुलैला लोणंदला येणार, 6 जुलैला, तोपर्यंत पाऊस सुरू झालेला असतो. हवामान खात्याचा अंदाज असा आहे की ह्यावेळेस लवकर पाऊस आहे, त्यामुळे ती धरणं भरली जातात बऱ्यापैकी, एक स्टेप चांगली येते. त्यामुळे 85.85 TMC पाणी जे आपण पालखीसाठी राखीव ठेवतो आणि 6 जुलैला पालखी लोणंदला आहे, तोपर्यंत धरणं भरलेली असणार आहे. त्यामुळे आत्ताचं 1.25 TMC पाणी आणि 0.85 एवढं पाणी तुमच्याकडे आज आहे, तुम्ही ते वापरू शकता. मला पाण्याचा पण हिशोब सांगायचा आहे, तुम्ही फक्त मला सांगायचंय मस्कर कॅनल तुम्ही कधीपर्यंत दुरुस्त करणार, नीट सांगायचं, नीट.
नाही, असं विचारू नका, उद्यापर्यंत चालू करणार किंवा नाही, हो किंवा नाही एवढं उत्तर द्यायचा. हो किंवा नाही बाकी काय सांगायचं नाही.
तर 15 ऑक्टोबरला 10 TMCचा शॉर्टफॉल होता पूर्ण सिस्टममध्ये 100%.
हो किंवा नाही, उद्या सकाळपर्यंत कॅनल चालू होईल का नाही एवढंच सांगायचं.
कालवा सल्लागारशिवाय मी नाही निर्णय घेऊ शकत.
फोन कुणाला केला? फोन तर कोणाला विचारून केला नाही. पण आम्हाला विचारलं, त्यांना फोन केला, मला फोन केला, शामराजीला फोन केला तुम्ही? कुणाला विचारून तुम्ही बंद करताना?
बंद करताना, कालवा चालू करताना आम्हाला विचारलं, बंद करताना आम्हाला सांगितलं तर का? साधं पत्र तर पाठवलं तुम्ही की कॅनल बंद करतोय म्हणून. आमदार साहेबांनी जे विचारलंय त्याचं स्पेसिफिक उत्तर पाहिजे. कॅनल जो बंद करतोय चालू करणार.
दादा दादा, आता ज्या ठिकाणी कॅनल, चेअरमन साहेब, ज्या ठिकाणी कॅनल फुटलेला आहे 49 किलोमीटर, तर तिथं ते आपल्याला काम एकदम व्यवस्थितच करावं लागेल, कारण तिथं परत पाणी सोडलं आणि फुटला तर लोकवस्ती तिथं आहे, त्यामुळे ते रिस्क होऊ शकतं. दादा, त्या ठिकाणी लोकवस्ती आहे बऱ्यापैकी 49 किलोमीटरला, त्यामुळे आपल्याला ते काम व्यवस्थितच तिथं काम करावं लागेल.
आतापर्यंत पाणी आलं का कधी लोकवस्तीत? फालतू बोलतोय. आतापर्यंत कधी आलं का पाणी लोकवस्तीत? हा, जेवढं पाणी जेवढा कॅनल फुटला तेवढा दुरुस्त कर, चालू कर, नाही तर ऑफिसच तुझं बंद करू. बोलत नाही काय म्हणून डोक्यावर बसायला लागेल. तुमच्याकडे ठरतं का आम्हाला काय यंत्रणा काय पाहिजे ते बोला, फार शहाणपणा करू नको तू.
थोडं बोलायचंय मला.
हे बघा, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. इथं सगळ्यांची भावना आहे 24 तासाच्या कॅनल दुरुस्त झाला पाहिजे, ही आमची भावना आहे. तुम्ही नीट सांगा. आणि कॅनल किती तारखेपासून बंद केला तुम्ही मॅडम? आता 11 तारखेपासून कॅनल बंद झाला, म्हणजे आज 3 दिवस पाणी बंद झालं. समजा तुम्ही उद्या संध्याकाळपर्यंत कॅनल रिपेअर केला तर 4 दिवस कॅनल बंद राहिला, बरोबर? आमचं 4 दिवसाचं बंद कॅनल पुढं आम्हाला 20 तारखेला जरी बंद होणार असला तर हे 4 दिवस जे पाणी थांबलेलं आहे ते वाढवून न्यायचं.
वाढवून द्यायचं 4 दिवस थोडं पाणी. 20ला नाही परत बंद करायचा. 4 दिवस बंद राहिला, 4 दिवस पुढे वाढवायचं. सांगा. बरं बघा मॅडम, आज 13 तारीख आहे. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. आज 13 तारीख आहे, दुपार झालेली आहे. 14, 15 तारखेला 15 तारखेला, 15 तारखेला सुद्धा नाही, 2 दिवसात टपका फुटलाय कॅनल. त्याला मस्कर व्हिडिओ दाखवते. सांगा तुम्ही. खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, बसा खाली.
सर, तुम्ही जे 2 दिवसात 2 दिवसात आम्ही प्रयत्न 100% डे नाईट 24 तास कॅनल दुरुस्तीचा
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एकाने बोलायचं नाही. एक मिनिट, एक मिनिट, अरे एक मिनिट.
सर कॅनल दुरुस्तीचा प्रयत्न आम्ही 100% डे नाईट थांबवून करतो. डे नाईट थांबवून आता 2 दिवस लागतील त्याच्या अर्थावर ते आता ह्या स्टेजला नाही, पण 2 दिवसानंतर नाही होणार, थोडंसं वाढेल. पण आम्ही 24 तास दादा प्रयत्न करतोय.
एक तर सगळे बोला, नाही तर मग आम्हाला
आमदार साहेब, तिथली जी फैल आहे की नाही ती माझ्या ताब्यात पण आहे त्यांचं साहेब किंवा
मोठे दादांचं म्हणणं आहे तुम्ही जाऊन आत बसा, नीट टेक्निकल चर्चा करा, 15 मिनिटात आम्हाला फायनल उत्तर पाहिजे.
तुम्ही आज जावा. आता एक वाजलाय, एक वाजलाय आणि 15 मिनिटांनी येऊन आम्ही बसतो तोपर्यंत. बसा खाली.
हॅलो
शेतकरी भावांनो, या ठिकाणी हे गेंड्याच्या कातळीचे अधिकारी नुसती या ठिकाणी आपल्याला गुरवट्यात या. माझं सांगणं एकच आहे, रणजित दादाला, अर्जुन दादाला तुम्ही हाताने जावा आणि ती दारं तोडा. ही संपूर्ण जनता तुमच्या सोबत आहे. त्यांचा विचार तुम्ही अजिबात मनामध्ये घेऊ नका. शेतकऱ्यांना खरं आहे का खोटं? सगळ्यांचा एकच विचार.
हॅलो, शांत बसा आता जरा, बसा जरा वेळ खाली सगळे. त्या अधिकाऱ्यांना पण विचार करू द्या, बसा जरा. हॅलो,
पाणीवाले पाणी द्या सगळ्यांना,
हॅलो.
सगळ्यांना पाणी द्या, पाणी पाऊच.
चालू आहे, लाईव्ह चालू आहे, लाईव्ह चालू आहे राव, लाईव्ह चालू आहे. अहो तुमच्यासाठी आम्हाला काही एक रुपया नाही मिळणार आता. तुमच्यासाठी चालवले राव.
हे खाली बसून घ्यायचं सगळे.
शेतकरी एकजुटीचा.
अधिकाऱ्यांनो, धरणातलं पाणी संपवू नका, आमचं पाणी आम्हाला मिळायला पाहिजे. आयला आता बघितलं, त्या बालवाडीतल्या बायसारखी बिचारी उत्तर देते आहे. ही अधीक्षक आहे, महाराष्ट्राच्या आर्मीच्या हातात आहे का? आणि खालची कुटुंबाची हत्या करायला घात ह्यांनी घातला. 20-20 वर्षाच्या मी डाळिंब संघाचा डायरेक्टर आहे, मी डाळिंब संघात काम करतोय. अहो 10-10, 20-20 वर्षाच्या डाळिंबाच्या बागा आज त्याच्यावरती 5-5 लाख रुपये बँकांची कर्ज आहे ती, आणि ह्यांच्या सहित फार्म मंजूर आहे. आणि ही बालवाडीतल्या सारखी उत्तर देते. ह्यांचं पहिलं येशील बदला, त्यांना उभा दुभा करा. अहो आपल्याला उत्तर द्यायच्या सुद्धा लायकीची नाही ती. वाईट वाटायला लागले, वाईट वाटायला लागले. पाणी ही काय सिस्टीम, पाणी काय आहे हे त्यांना कळलं नाही. ही लोक एक माणूस म्हणजे पाठीमाग 100 लोक मागे पुढे बसले असते, ती बागेत फवारा मारते ती. आणि ह्यांनी अहो काय ह्यांची भाषा, ह्यांना कुणाला काहीच माहित नाही, कुणी इंजिनियर केलं. आमचे हे अधिकारी, आमचे प्रतिनिधी एवढं छान गोड आवाजात प्रश्न विचारते की आम्हाला शेतकऱ्याचं ह्यांनी जाणूनच लावलं नाही. यांनी पोलीस राखण्याला ठेवले की ते आम्हाला मारायला ठेवले की त्यांच्या राखण्याला हे काय कळणार.
हॅलो हॅलो हॅलो, पत्रकारांनी इकडे लक्ष द्यायचंय. अचानक कॅनल बंद करण्याचं धारिष्ट झालं कसं? प्रश्न मी सखोल करतोय. प्रश्नाचा अर्थ, इलेक्शन झाले की कॅनल बंद, हे कुठल्या पद्धतीने, हे भाजपचं सरकार कुठल्या पद्धतीने कुठल्या ठिकाणी जाणार आहे याचा जाब विचारण्यासाठी तुम्ही आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. या ठिकाणी कॅनल बंद करण्या म्हणजे शेतकऱ्याच्या पोटावर इंगोळ वाढण्यासारखे आहे. लक्षात ठेवा, बारमाही कॅनल चालणारा बारमाही कॅनल काही वेळेस परिस्थिती इतकी अवघड झालेली आहे, मेची पाळी नीट बसलेली नाही. बसली गाव तुम्ही शेतकरी आहे, मेची पाळी नीट बसलेली नाही, ऊस धडकायला लागलेले आहेत, पिकं हाताबाहेर पिकं जायला लागलेले आहेत. करायचं काय? परिस्थिती इतकी अवघड होत चाललेली आहे आणि कोणत्या पद्धतीने तुम्ही ह्या पद्धतीने राजकीय खेळ करताय?
शेतकऱ्यांच्या पाण्याच्या वाट्याला तुम्ही राजकारण आणू नका. फलटण तालुक्याच्या पाणी प्रश्नावर जे पाणी रीतसर दिलं पाहिजे, रीतसर दिलं पाहिजे. मी 22 फाट्याचा चेअरमन आहे, 22 फाट्याचा डायरेक्टर आहे, हा, त्यामुळे मला बोलण्याचा रीतसर अधिकार आहे. अचानक अचानक तुम्ही 22 फाटा सगळ्या अख्खा कॅनलचा दर तुम्ही बंद करताय, ही कुठली पद्धत चाललेली आहे? उमेदवार आमचे इथं आहेत, माझे उमेदवार आणि आता ते विनर उमेदवार आहेत. खासदार साहेब आपण विनर झालेला आहे. माझं राजकीय मत आहे, 3 ते 2 लाखाच्या फरकात आपला विजय झालेला आहे, हे लक्षात ठेवा. त्याच्यात नाही पाण्यावर बोलणार नाही, पण तुम्ही इथं आलेला आहात, आमची ऊर्जा वाढलेली, आमची ऊर्जा वाढलेली आणि ह्या तालुक्याचं नेतृत्व आपण स्वीकारावं. या पद्धतीत पाण्याचा प्रश्न जो पेटलेला आहे, तालुक्याचा पाण्याचा जो प्रश्न पेटलेला आहे, तुम्ही हातात घ्या. कशा पद्धतीने ही राजकीय लोक कोणत्या थराला चाललेली आहेत, हा शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करण्याचं धोरण ह्या सरकारने राबवलेले हे या ठिकाणी भैयासाहेब आपल्या निदर्शनाला घालतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता शांत बसा, कोणी बोलू नका, त्यांना येऊ द्या अधिकाऱ्यांना आता.
इथलं घ्या, पाहुण्यांचं घ्या. सगळी यावं होती राहू द्या.
हॅलो, पोलीस प्रशासनाला विनंती आहे, 15 मिनिटं झाली, बोलवा जरा त्यांना, आमचा संयम बघू नका म्हणून. शाहसाहेब बोलवा त्यांना अधिकाऱ्यांना आतून.
शांत घ्या, शांत घ्या लगा.
हे सोमा, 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 बारका सोमा, मोठा. ए मोठे, इथं वाट, इथं वाट.
आहे आहे, अजून भरपूर आहे, भरपूर आहे.